महाराष्ट्र माझा न्युज कोपरगाव.
अखिल भारतीय ग्रामीण डाक सेवक कर्मचारी संघटनेचा बेमुदत संप सुरू. कोपरगाव पोस्ट कार्यालय व श्रीरामपूर डिव्हिजनचे सर्व ग्रामीण डाक सेवक यांचा मंगळवार दिनांक 12 डिसेंबरपासून बेमुदत देशव्यापी संप सुरू असून यामध्ये राज्य संघटक सचिव तसेच विभागीय सचिव एन.पी. जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली श्रीरामपूर डिव्हिजनसह कोपरगाव पोस्ट कार्यालय परिसरात मागील 3 दिवसांपासून विविध मागण्यांबाबत बेमुदत संप सुरू आहे. या प्रमुख मागण्यांमध्ये 8 तासाचे वेतन मिळावे तसेच प्रमोशनसह नियमित कर्मचाऱ्यांप्रमाणे सर्व लाभ मिळावेत, डॉक्टर कमलेश चंद्र कमिटीच्या शिफारसीनुसार लाभ मिळावा, 5 लाख रुपये ग्रॅज्युटी मिळावी तसेच 180 दिवसापर्यंत सुट्ट्या साठवून त्याचे सेवानिवृत्तीच्या वेळेस रोखीने मिळावेत व ग्रामीण डाक सेवकांना त्यांच्या कुटुंबाला मेडिकल सुविधा मिळाव्यात. या प्रमुख मागण्यांसह अखिल भारतीय ग्रामीण डाक सेवक कर्मचारी संघटनेच्या वतीने देशव्यापी संप सुरू आहे. या संपामध्ये राज्य संघटक सचिव तसेच विभागीय सचिव एन.पी. जाधव, श्रीरामपूर विभागीय अध्यक्ष ज्ञानेश्वर पगारे, खजिनदार अण्णासाहेब पठारे, संघटक सचिव दादासाहेब साबळे, नंदकिशोर लांडगे, रमेश निर्मळ, राहुल आढाव, जीवन पावडे, अमोल वारे, मच्छिंद्र आव्हाड, गिरीश महाले, गजानन सोनवणे, बाळासाहेब कोताडे, व्ही.पी. गाडे, राजेंद्र भागवत, मल्हारी वाघचौरे, कैलास कोळगे आदीसह अनेक कर्मचारी यावेळी संपात सहभागी झाले होते. जोपर्यंत मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत संप सुरू राहील असे विभागीय सचिव एन.पी. जाधव यांनी यावेळी सांगितले.
अखिल भारतीय ग्रामीण डाक सेवक संघटनेच्या वतीनं चौथ्या दिवशी आम्ही आज या संपामध्ये धरणा कार्यक्रम नियोजित केलेला आहे. याच्यामध्ये सरकारने आम्हाला 8 तास वेतन दिलं पाहिजे, मेडिकल सुविधा उपलब्ध करून दिल्या पाहिजे, कमलेश चंद्रा कमिटीने ज्या शिफारशी लागू केल्या त्या तशाच्या तशा आम्हाला मिळाल्या पाहिजे. त्यामध्ये 5 लाख ग्रॅज्युटी, 8 तास वेतन, 12 24 36 वेतन, 12 24 36 हे जुन्या ग्रामीण डाक सेवकाला मिळालं पाहिजे. त्यानंतर सरकारने आम्हाला 180 दिवस रजा काउंट करून त्याचा रजेचा पगार मिळाला पाहिजे. अशा विविध मागण्यासाठी आम्ही हा संप पुकारलेला आहे.